Kinwat Mahur विधानसभा मतदारसंघातील बाजारपेठेच्या विविध गावात गरजू लघु व्यावसायिकांना आज दिनांक पंचवीस रोजी व्यावसायिक छत्र्यांचं वाटप करण्यात आलं. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गटाचे माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या पुढाकाराने स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. किनवट माहूर शहरासह विधानसभा मतदारसंघातील बाजारपेठेच्या गावात ठिकठिकाणी उदरनिर्वाह करण्यासाठी छोटे व्यवसाय करतात. कधी पाऊस तर कधी उन्हाचा त्यांना सामना करावा लागतो. सध्या पावसाचे दिवस असल्याने भाजीपाला, फळ व्यावसायिक, रस्त्यावर चपला दुरुस्ती करणारे, कपडा विक्रेते यांच्यासह फुटपाथवर बसून उदरनिर्वाह करणाऱ्या, दररोज रस्त्यावरची जगण्याची लढाई लढणाऱ्या अनेक गरजवंत छोट्या व्यावसायिकांना मोठ्या व्यावसायिक स्वरूपाच्या छत्र्या खरेदी करणं परवडत नाही. मात्र या छत्र्या नसल्यामुळे उन्हात पावसात त्यांना आपला छोटासा व्यवसाय चालवावा लागतो. माजी आमदार प्रदीप नाईक यांनी अशा गरजू व्यावसायिकांना जम्बो छत्रीचं वाटप केलंय. त्यामुळे या छोट्या विक्रेत्यांना मोठा आधार मिळालाय. या उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. विरोधकांनीही या उपक्रमाची प्रशंसा केली आहे.